Shri Swami Samarth Shri Swami Samarth photo पूजनाविषयी बरेच निरर्थक गैरसमज भक्तांमध्ये पसरलेले आहेत. त्यामुळे श्री स्वामी समर्थाच्या कोणत्या फोटोचे पूजन करावे आणि कोणत्या फोटोचे पूजन करू नये याबाबत भक्तांमध्ये खूप संभ्रम पाहावयास मिळतो. त्या अनुषंगाने आपण समर्थांच्या कोणत्या फोटोचे पूजन करावे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या अनेक आणि विविध फोटोविषयी काय काय गैरसमज पसरलेले आहेत, त्याबद्दल सत्य काय आहे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जर आपल्यालाही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोविषयी गैरसमज असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो पूजनाविषयी असलेले गैरसमज काय आहेत. माझ्या ऐकण्यात असलेले काही गैरसमज तुमच्या पुढे मांडणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्याही ऐकण्यात काफी गैरसमज असतील तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या ऐकण्यात असलेले हे गैरसमज म्हणजे वटवृक्षाखाली बसलेली श्री स्वामी समर्थाच्या फोटोची पूजन करू नये, ब्रह्मांड धारण करणारी स्वामी समर्थांचा फोटो घरात लावू नये, दत्तस्वरूप स्वामी समर्थाची पाठीमागे गाय असलेला फोटो व्यवसायाच्या ठिकाणी लावू नये, स्वामी समर्थ ज्या फोटोमध्ये उभे आहेत असा फोटो देवघरात लावू नये, आदिमाये स्वरूपात असलेल्या स्वामींचा फोटो घरात लावू नये, स्वामींचा फक्त राजयोग मुद्रेत असलेलाच फोटो घरात व देवघरात असावा. या व्यतिरिक्त अजूनही काही गैरसमज असतील जे माझ्या ऐकण्यात नसेल, पण खरं सांगायचं झालं तर यात काहीच तथ्य नाही. चला आपण विस्तारपूर्वक सर्व बाबी समजून घेऊयात. वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामी समर्थाच्या फोटोचे पूजन करावे की नाही यात अनेक भक्तांमध्ये संभ्रम आढळून येतो, पण वास्तवात हे एक निरर्थक किंवा वायफळ चर्चा आपण म्हणू शकतो. जर श्री स्वामी समर्थ यांनी आपल्या हायकेमध्ये बराच काळ वटवृक्षाखाली बसून घालवला तर मग त्यांच्या त्या चैतन्य छवीचे पूजन करण्यात गैर काय आहे असे मला वाटते. वटवृक्ष आपल्याला कोणत्याही काळात तटस्थ राहायला शिकवतो आणि श्री स्वामी समर्थ पण आपल्याला तीच शिकवण देतात आणि सांगतात की कोणत्याही परिस्थितीमध्ये न डगमगता फक्त माझे स्मरण कर, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. मला वाटते वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामींचा फोटो आपल्या घरात लावण्यास काही हरकत नसावी, कारण त्यामुळे आपल्या जीवनातील कठीण प्रसंगासाठी आपल्याला बळ मिळते आणि त्यातून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ब्रह्मांड धारण करणारा स्वामींचा फोटो लावण्यात काहीच गैर नाही. जर आपल्याला कोणी असे सांगत असेल की ब्रह्मांड धारण करणाऱ्या स्वामींचा फोटो लावू नये तर मुळीच विश्वास करू नका. स्वामींच्या समाधी लीलेनंतर त्यांच्या अनेक भक्तांनी याच फोटोचे सर्वात जास्त पूजन केले आहे. ज्यांनी प्रत्यक्ष स्वामींना बघितले आहे असे अनेक संन्यस्त आणि संसारिक जीवन जगणाऱ्या भक्तांनी स्वामींच्या ब्रह्मांडधारक हेच रूप आपल्या पूजाशैलीत स्वीकारले होते. ब्रह्मांडधारक श्री स्वामी समर्थ हे सर्वांचे कल्याण करून मोक्ष प्रदान करणारे आहेत. मी अनेक जणांच्या तोंडून हे ऐकलं आहे की स्वामींचा पाठीमागे गाय असलेला फोटो लावणे चुकीचे आहे, पण वास्तवात श्री स्वामी समर्थ हे चैतन्यमूर्ती दत्तगुरू यांचेच एक स्वरूप असल्यामुळे त्यांच्या पाठीमागे कामधेनू असणे मुळात ही स्वामींमध्ये दत्तस्वरूप असण्याचाच एक भाग आहे.
आणि स्वामींनी आयुष्यभर भागीरथी नावाच्या गायीची सेवा केली आहे आणि भागीरथी गोमातेच्या मृत्यूनंतर तिचा समाधी सोहळा स्वामींनी प्रत्यक्ष आपल्या हाताने केला आहे. त्यामुळे त्या गोमातेच्या सोबत असलेला स्वामींचा फोटो पूजनात असला तर फारच उत्तम. आपल्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे बळ या प्रतिमेत आहे. अनेक जण सांगतात की स्वामींच्या बसलेल्या मुद्रेत असलेलाच फोटो आपल्या घरात असावा, उभा असलेला फोटो हा नकारात्मकता दर्शवते. पण हा अत्यंत चुकीचा समज आहे. स्वामी समर्थ हे नेहमी भक्तांच्या पाठीमागे उभे आहेत आणि कोणत्याही संकटांना सामोरं जाताना स्वामी भक्तांना हा प्रत्यय नेहमी येतो की स्वामी त्यांच्याच पाठीशी उभे आहेत आणि येणाऱ्या संकटातून ते सहज आपल्याला पार करतील, हा विश्वास नेहमी भक्तांच्या मनात असतो. तसा प्रत्यय येणाऱ्यापैकी मी पण आहे. म्हणून मला वाटते की स्वामी समर्थ यांचा उभी मुद्रा असलेला फोटो ही एक सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. तो फोटो आपल्याला नेहमी हे जाणवून देते की प्रत्यक्ष स्वामी आपल्या पाठीशी उभे आहेत. ममत्व हा जो भाव स्वामींच्या ठाई असलेला, समस्त ब्रह्मांडाचे ममत्व धारण करणारे ही आदिमायेचे स्वरूप म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज. म्हणून आदिमाये स्वरूप श्री स्वामी समर्थांच्या फोटोचे पूजन करण्यात काहीही गैर नाही. जशी एक आई आपल्या लेकरासाठी धावून येते, तशी कैवल्य मूर्ती श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांसाठी धावून जातात. असा बऱ्याच लोकांचा समज आहे की राजयोग मुद्रेत बसलेल्या स्वामींच्या फोटोचाच पूजनासाठी उपयोग केला पाहिजे, पण हा निव्वळ एक गैरसमज आहे. हा स्वामींच्या राजयोग मुद्रेची प्रतिमा आपल्या अंतरंगाला भेटते, आपल्या अंतरंगात ते चैतन्य स्वरूप एक विश्वास निर्माण करते. त्या स्वरूपाकडे बघितल्यावर मनातली अस्वस्थता निघून जाते आणि आपण कैवल्य मूर्ती स्वामींच्या चरणी लीन होतो. पण याचा अर्थ हाच नाही की फक्त स्वामींचा हाच फोटो पूजण्यात असावा, असे बिलकुल नाही. आपण स्वामींची कोणत्याही स्वरूपात पूजा केली किंवा मनातून आराधना केली तरीही ते स्वामींपर्यंत पोचते. त्यामुळे आपल्या देवघरात, आपल्या लिव्हिंग रूममध्ये अथवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी स्वामींवर विश्वास ठेवून कोणताही फोटो लावला आणि त्याचे नित्यपूजन केले, स्वामी सेवा केली तर स्वामी आपल्या पाठीशी नक्की उभे आहेत. आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि अशी माहिती, समस्या आणि उपाय जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.